मित्रांनो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, आजचा व्हिडिओचा विषय हा वेगळा आहे. अनेक लोकांची तक्रार असते की त्यांना रात्रीची व्यवस्थित झोप लागत नाही. काही जणांची तक्रार असते की त्यांना खूप मानसिक ताण आहे वगैरे वगैरे. सुखी माणसाचा सदरा ही गोष्ट आपण ऐकली असेल कदाचित. तर मित्रांनो, सुखी माणसाचा सदरा सापडणं या दुनियेत केवळ अशक्य आहे, कारण कोणीही माणूस हा सुखी नसतो. जेव्हा एक सुख आपल्याला मिळतं त्याच्याबरोबर अनेक दुःखही चिकटून आलेले असतात. त्यामुळे त्या दुःखाचा सामना करणं हेच आपल्यापुढे हाच आपल्यापुढे एक उपाय असतो. तरीसुद्धा त्याच्यातून मार्ग काढणं, दुःखातून मार्ग काढणं आणि पुढं जाणं असा केविलवाणा प्रयत्न आपण आयुष्यभर करत असतो. यालाच आयुष्य म्हणतात. तुम्ही विचार केला तर दिवसागणिक, प्रत्येक तासागणिक आणि प्रत्येक क्षणागणिक आपली वाटचाल ही आमच्या आपल्या अंत अंत्यापर्यंत म्हणजे शेवटपर्यंत, शेवटच्या क्षणाकडे आपली वाटचाल हळूहळू सुरू असते. तरीसुद्धा आयुष्यात आपण काही खेळ खेळतो. पैसे मिळवण्याचा असेल, चांगलं जीवन जगण्याचा असेल, चांगले विचार करण्याचा असेल वगैरे वगैरे, हे खेळ आपण आयुष्यात करत असतो. उद्याची काळजी आपण आज करत नाही, कारण उद्या काय होणार आहे हा विचार काळ करत असतो की ह्याचं उद्या काय घडवायचं आहे. आपला विचार आपण फक्त रोज एक नवा खेळ मांडायचा, त्या खेळात यशस्वी होण्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरा दिवस उजेडेल्याची वाट पाहायचा, हेच आपल्या हातात असतं. तर मित्रो, आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की आयुष्यात पुढे जाण्यासाठी, आयुष्य जगण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, कोणते उपाय केले पाहिजेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट मी सांगतो तुम्हाला. हा व्हिडिओ बघ बघण्यापूर्वीच तुम्ही एक विचार करा की हे मला करायचं आहे, मला मानसिक मुक्ती, मानसिक चिंतेमधून मुक्ती मिळवायची आहे, मानसिक ताण मला कमी करायचा आहे, हे तुमच्या मनाशी ठरवा, मनाशी पक्कं करा, नुसतं ठरवू नका. कारण आपण खूप गोष्टी ठरवतो पण त्या पक्क्या करीत नाही, त्याच्या ध्यास घेत नाही, त्यामुळे त्या गोष्टी अर्धवट सुटून जातात. आणि हे तुम्ही पक्कं ठरवलात की दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगतो. हा व्हिडिओ तुम्ही बघितला, त्यानुसार वागायचं ठरवलं, त्यानुसार शेड्यूल तुम्ही स्वतःचा बनवलात, आज बनवलात आणि उद्या तुम्हाला फळ मिळालं असं कधी होत नाही. प्रत्येक गोष्टीला एक वेळ लागतो, तो वेळ तुम्ही त्या गोष्टीला द्यायला पाहिजे.
उदाहरणार्थ यूट्यूबचंच मी तुम्हाला सांगतो, यूट्यूबवर खूप यूट्यूबर असे आहेत, त्यातलाच मी सुद्धा आहे. ते खूप संघर्ष करतात, पण त्यांचं चॅनल मॉनिटाईज होत नाही, पण त्यांचा संघर्ष थांबलेला नाही. तसंच आयुष्यातसुद्धा तुम्ही कधीही संघर्ष थांबवू नका की आता नाही, हे काय होत नाही, चला पुढे जा. त्याचा त्याची पाठ सोडू नका त्या ध्येयाची, हे महत्त्वाचं. तर आपण आता व्हिडिओला स्टार्ट करू. मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आयुष्याची दुःख आहेत ना, त्या दुःखांचा तुम्हीच अभ्यास करा. तुमच्या आयुष्यात कुठली दुःख आहेत ते ती दुःख पाहिली. दुःख म्हणजे तुमचे संकट, तुम्ही समस्या वगैरे. ही दुःख म्हणजे काय, फक्त दुःखच नाही, तुमच्या आयुष्यात येणार संकट, तुमच्या आयुष्यात येणार, तुमच्या मनात येणार निगेटिव्ह थॉट्स वगैरे वगैरे, ह्या सगळ्या निगेटिव्हपणाच्या गोष्टी ज्या आहेत, ज्या नकोशा असतात आपल्याला, पण त्या आयुष्यात येतात. त्याच्या मुळाशी गेला तर तुम्हाला एक कळेल की पंच्याहत्तर साठ ते सत्तर टक्के गोष्टी ह्या ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या मिटवण्याचं एक म्हणजे कारण एक कारण म्हणजे एक उपाय म्हणजे दुसऱ्यांचा विचार न करणं. मी असं केलं तर दुसऱ्यांना काय वाटेल ह्याचा विचार जे आपण करतो ना मित्रांनो, ते आपण आधी खोल खड्ड्यातच असतो आणि खोल खड्ड्यात जातो. उदाहरण सांगतो, तुमच्या घरी एक पाहुणा आला, तुमची यथातथा परिस्थिती आहे, म्हणजे ना गरीब ना श्रीमंत, मध्यमवर्गीय आहात तुम्ही, म्हणजे रोज खायचं, त्यातलं दोन चार रुपयेच बाजूला ठेवायचे, बाकी सगळे खर्च करायचे. खर्च होतच असते, करण्याची गरज नाही, कारण महागाई तेवढी वाढलेली आहे. अशी तुमची परिस्थिती असेल आणि तुमच्याकडे पाहुणा आला तर तुमची गरिबी त्याला दिसू नये म्हणून आपण काय करतो, त्याला चांगलं मिष्टान्नाचं भोजन घालतो. त्या पाहुण्याला, कुठल्याहीच पाहुण्याला, म्हणजे त्याच पाहुण्याला नव्हे, माणसाची प्रवृत्ती अशी असते ना की खायचं, त्याच्यातली चूक असेल तर त्याला सांगायची, आणि म्हटलं खूप उदारच असेल तर एकदा thank you म्हणायचं, दोन दिवस त्याची आठवण ठेवायची त्याच्याकडे, त्यांना आपल्यासाठी परिस्थिती नसताना सुद्धा चांगलं जेवू घातल्याची दोन दिवस आठवण ठेवायची, तिसऱ्या दिवशी तो आठवण त्याची ठेवत नाही. मग अशा व्यक्तीसाठी आपण आणि खोल खड्ड्यात का जा हा विचार पहिला करा. हे मी तुम्हाला एक उदाहरण दिलं. आपण परस्परां इतरांचा विचार किती करतो आयुष्यात, ते जर विचार करणं इतरांचा सोडून दिलात ना आणि स्वतःसाठी जगला, स्वतःसाठी आणि स्वतःच्या फॅमिलीसाठी जर जगलात तर तुमचं आयुष्य नक्की वाढेल, आणि नक्की वाढेल म्हणण्यापेक्षा चिंतामुक्त होईल.
आता ही झाली एक गोष्ट. तुम्ही इतरांचा विचार करणं सोडून द्या. इतरांचा विचार जरूर करा, पण जिथे करायचा तितकाच करा. त्यांना बाहेरच्या बाहेरचा जो उंबरठा असतो त्याच्या बाहेरच ठेवा. त्याच्या उंबरठ्याच्या बाहेर गेलं तर करा त्यांचा थोडाफार विचार. मी म्हणत नाही करू नका, कारण आपण समाजात राहतो. पण तो इतकाही करू नका की ते किचनपर्यंत आला की ते किचनपर्यंत येऊ द्या वगैरे वगैरे, इतका विचार त्याचा करू नका. दुसरी एक गोष्ट म्हणजे कोणाला फॉलो करू नका मित्रांनो, कोणाला फॉलो करू नका. म्हणजे फेसबुक, ट्विटरचा वगैरे फॉलोचा विषय चालला नाही, इन्स्टाचा वगैरे फॉलो करू नका. म्हणजे दुसऱ्याचं अनुकरण करू नका अजिबात. म्हणजे कोणाशी स्पर्धा करू नका. आपली स्पर्धा ही आपल्यापाशी असली पाहिजे, आपल्याशी असली पाहिजे. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. तुमच्यात एक कला आहे, मग तुमच्या मुलांमध्ये थोडक्यात तुमच्या मुलामध्ये एक कला आहे आणि तुम्ही त्याला त्याची कला लक्षात न घेता शेजारचा माणूस ज्याला आपण एक स्वतःचा कॉम्पिटिटर मानतो त्याचा मुलगा इंजिनियर झाला तर आपला मुलगा पण त्याला इंजिनियरच घालू असा अजिबात अट्टहास धरू नका. त्याचं त्याला, कारण ह्या गोष्टी आता तुम्ही म्हणाल ह्या गोष्टी काय टेन्शनच्या थोडीच असतात. ह्या गोष्टी मित्रांनो टेन्शनच्या असतात. तुम्ही खूप अवतीभोवती लोकं बघा, त्यांच्या आयुष्यात ही मनात खोचक राह खोचत राहतं की आपला मुलगा साला असा असा होतो, त्याचा मुलगा बघ किती, ह्या गोष्टी कि ह्या गोष्टी असतात अशा. कारण प्रत्येकाला प्रत्येकाचा जन्म, मृत्यू, प्रत्येकाचा वि होणारा विवाह, प्रत्येकाच्या आयुष्यात होणारे सोळा संस्कार जे आहेत ते वेगवेगळ्या वेळी, वेगवेगळ्या तारखेला, वेगवेगळ्या वयात होत असतात. ते काही एकाच वयात होत नाही. त्यामुळे कधीही त्याचं एवढं झालं म्हणजे माझं असं झालं पाहिजे असा अट्टहास सोडून द्या. आता तुम्ही म्हणा मन आपल्या काबूत थोडीच असतं, मन कोणाच्या काबूत नसतं. म्हणजे मी उद्या तुम्हाला सांगितलं की आता जसं मी तुम्हाला उपदेश केला की दुसऱ्यांचा विचार करणं सोडून द्या असं म्हटलं आणि तुम्ही विचार करणं सोडून दिलं, असं कधी होतं का? नाही होत. कारण मन ही गोष्ट आपल्या काबूत नसते. बरं, मन ही गोष्ट वाईट चिंतणारी गोष्ट असते, वाईटच जास्त चिंतते. एक अशी म्हण आहे, मन चिंती ते वैरी न चिंती. म्हणजे आपलं मन जो विचार करतो ना ते आपला वैरीसुद्धा करणार नाही, असा इतकं मन वाईट असतं. तर हे सांगितलं नाही झालं असं होईल का? तर अजिबात नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं. तर त्याच्यासाठी मनाचे एकाग्र चित्त, मन कुठेतरी दुसरीकडे गुंतवणं, ज्यामुळे तुमच्या मनात असल्या गोष्टी ज्या आहेत ते विचार येणार नाहीत, याच्यासाठी गुंतवणं. आता एखाद्याला झोप येत नाही म्हणजे काय होतं हो मित्रांनो, तर त्याला मानसिक त्रास असतो. त्रास असतो म्हणण्यापेक्षा तो त्रास करून घेतो. आता मी तुम्हाला त्रासाचे मुद्दे सांगितले. एखाद्याकडे पैसा नसतो, त्याचा त्याला त्रास होतो. पण त्याचा एक फायदा पण तुम्हाला सांगतो. एखाद्याकडे पैसा नसेल पण तो खूप दिवसभर श्रम करीत असेल ना, तर त्याला पटकन झोप येते, त्यामुळे त्याला मानसिक टेन्शन राहत नाही. तुम्ही बघा, एखाद्या गरिबाच्या झोपडीत जा, तुम्ही त्याचा आयुष्य अभ्यासा, स्टडी करा त्याचा, तुम्हाला कळेल त्याच्याकडे पैसा नाही पण तो तुमच्यापेक्षा सुखी आहे. तो दिवसभर काम करतो, संध्याकाळी आला की मिळेल ते खातो. आणि तुम्हालाही माहिती आहे त्याला आपल्यासारखे पिझ्झा बर्गर खायला परवडत नाही. त्याचं खाणंही नैसर्गिक राहतं. खाल्लं ते की झोपतो. एखादाच त्याच्यातला मद्यपी असेल, दारू पिणारा असेल तर तो घोटभर घेतो, थोडंफार भांडतही असेल. मी असं नाही म्हणत की त्यांच्या आयुष्यात सगळं खूपच सुख आहे, पण तो जे काय असेल ते करतो, भांडतो वगैरे, आणि सं रात्र झाली साडेआठ नऊ वाजले की झोपी जातो. त्याला झोप लगेच येते, कारण तो तुमच्या माझ्यासारख्या चकचकीत दुनियेपासून लांब आहे. त्याला झोपेच्या गोळ्या घ्यायला लागत नाही. का नाही लागत? कारण त्याला दुसऱ्याचा विचार करायला सवड नसते, त्याला उद्याचा विचार करायला सवड नसते. आता पैसे हे जे गोळी घेऊन झोपतात ना, गोळी घेतल्याशिवाय त्यांना झोप येत नाही, ते कोण आहेत? तर ते उच्चभ्रू लोक आहेत. उच्चभ्रू म्हणजे जातीनं उच्चभ्रू नव्हे, जे श्रीमंत आहेत ते सगळ्या जातींमध्ये आहेत ते कमी अधिक प्रमाणात. तर त्यांना झोप लागत नाही, कारण का ते त्यांचं एक ते पैशाच्या मागे धावत राहतात. आज एक लाख रुपये कमवले, चला आता मुलाचं झालं, मुलाची कमाई करून ठेवली, मुलाच्या मुलगाचं आयुष्य पुढे सुखी जाईल याची कमाई झाली. मग तो विचार करतो त्याच्या नातवंडांना त्यांची कमाई केली पाहिजे, असा तो धावतच राहतो. एक वेळ अशी येते की त्याचं आयुष्य संपून जातं आणि मग तो विचार जेव्हा करतो की आपण आयुष्यात काय केलं, तेव्हा कळतं की आपण आयुष्य जगलोच नाही. तर मित्रांनो, असं कधी करू नका. येणारा काळ तुम्हाला कधी उचलेल हे तुम्हाला माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही. त्यामुळे जेव्हा कधी येईल तेव्हा आपण पूर्ण जगून काळाला सामोरे जाण्यासाठी सिद्ध असलं पाहिजे, असं तुम्ही जगा. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो, उद्याची चिंता कधी करू नका. म्हणजे उद्याचा विचार करायचाच नाही का? तर अजिबात नाही. मी तुम्हाला परत सांगतो, उद्याची चिंता तेवढीच करा जेवढी आवश्यक आहे. अनावश्यक उद्याची चिंता करू नका. त्यामुळे तुमचा आजचा दिवस वाईट जातो. मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुम्हाला उद्या काय होणार आहे माहिती नाही, तुम्हाला माहिती नाही, मला माहिती नाही. तर आजचा क्षण हे बघा, आज मजाही आज करायची, आज सुखसुद्धा भोगायचं आहे, दुःखसुद्धा आजच भोगायचं आहे, उद्याची चिंतासुद्धा आजच करायची आणि आजची चिंतासुद्धा आजच करायची. ह्या सगळ्या गोष्टी आजच करायच्या आहेत हे ध्यानात ठेवा. या सगळ्या गोष्टी का त्यामुळे उद्याकडे ध्यान आपण किती द्यावं हे तुमचं तुम्ही ठरवायचं. भविष्यासाठी आपण जगलो वाचलो तर राखायला पाहिजेच, हे मला मान्य आहे. पण आजचा पोट मारून जगायचं आणि उद्यासाठी ठेवायचं हे अजिबात मान्य नाही.
तर मित्रांनो, ही एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगितली. या गोष्टीवर विजय मिळवायचा तर लोकांना खूप प्रश्न पडतो की मला ह्याच्यातून बाहेर पडायचं, बाहेर पडायचं आहे, बाहेर पडायचं, पण बाहेर पडता येत नाही. ज्या गोष्टी तुमच्या असतील टेन्शनच्या, त्याच्यातून तुम्हाला लगेचच बाहेर पडता येणार नाही. कारण जशी वेगवेगळी व्यसनं आहेत, कोणाला चहाचं व्यसन असतं, कोणाला दारूचं असतं, कोणाला चरस गांजाचं असतं, आणखी आणखी. त्याला त्याच्यातून बाहेर काढायचं असेल ना, तर त्याचं ते व्यसन कमी हळूहळू हळूहळू कमी करीत ते आणलं पाहिजे. व्यसन एकदम बंद करणं हेही चुकीचं आहे आणि व्यसन ठेवू सुरू ठेवणं हे सुद्धा चुकीचं आहे. ते व्यसन हळूहळू कमी करणं हा राजमार्ग आहे. मित्रांनो, कोणत्याही दुःखावर मात करायची असेल तर तुम्हाला सांगतो, चाणक्य नीती अवलंबायची. आता चाणक्य नीती म्हणजे काय, तर आलेल्या परिस्थितीतून परिस्थितीमधून योग्य मार्ग काढणं याला चाणक्य नीती म्हणतात. आपण हरायचं नाही, आपण कधी हरायचं नाही. एखाद्या परिस एखाद्या संकटात आपली हार होऊ शकते, पण ती हार होणं म्हणजे आयुष्यातली हार नसते. त्यामुळे कुठल्याही संकटाशी हरायचं नाही आणि हरून आपला जीव गमवायचा अजिबात नाही. आणि आपला जीव हा अनमोल आहे, तो एकदाच मिळतो आणि एकदाच मिळणार आहे, तिथे कोणाचे लाड नाही. तर त्यामुळे प्रत्येक गोष्टी चाणक्य नीती जी असते, तेव्हा तर चाणक्यावरनं एक विषय आला म्हणून मी तुम्हाला सांगतो. चाणक्य नीती हा शब्द एक थोडा डायव्हर्ट करतो मी व्हिडिओ. चाणक्य हा शब्द आपण आपल्या चाणक्य नीती वगैरे वगैरे, चाणक्य नीती म्हणजे काय, तर ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. चाणक्य याला कौटिल्य कौटिल्य किंवा विष्णुगुप्त असं सुद्धा म्हटलं जातं. हा चाणक्य जो आहे तो सम्राट चंद्रगुप्त चंद्रगुप्त मौर्याच्या राजसभेत एक महामंत्री म्हणून होता. अत्याचारी नंद घराणेशाहीची राजवट संपवून सम्राट चंद्रगुप्त चंद्रगुप्ताला सिंहासनावर बसवण्यात त्याचा मुख्य सहभाग होता असं मानलं जातं. त्याने रचलेला कौटिल्य अर्थशास्त्र हा ग्रंथ भारतीय संस्कृतीमधील एक दैदिप्यमान ग्रंथ मानला जातो. पंचवीस प्रकरणं व सहा हजार श्लोक असलेला हा ग्रंथ अर्थशास्त्र व राजनीतीवर लिहिलेला मानवी इतिहासातील पहिला ग्रंथ असल्याचं मानलं जातं. या ग्रंथात त्याने जे धोरण आखलेलं आहे त्याला चाणक्य नीती असं म्हटलं जातं. तुम्हाला चाणक्य नीती चाणक्य नीती मी म्हणतोय, पण ते चाणक्य नीती म्हणजे काय हे तुम्हाला मी म्हणून थोडक्यात सांगितलं. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, तुम्हाला आयुष्य सुखी नसण्याची कारणं म्हणजे तुमच्या एखाद्याकडे पैसा असतो, पण त्याला झोप लागत नाही. ते का नाही लागत? तुम्हाला मी त्याचं उत्तर दिलं, का नाही लागत झोप? तुम्ही उद्याचा विचार करता. उद्याचा पैसा आज कमावून झाला, परवाचा पण आज कमावला पाहिजे असं तुम्हाला वाटायला लागतं. परवाचा पण आज कमावून झाला की मग तुम्हाला आणि काहीतरी कमाव, म्हणजे तुमची तुमच्यात जो बकासूर आहे तो बकासूर बाहेर काढा. पैशाच्या मागे धावणारा बकासूर, पैसे खाण्यासाठी लागलेला जो रोग आहे तो बाहेर काढा, तुमचं आयुष्य सुखी होऊन जाईल. तुम्ही पुढच्या पिढ्यांची चिंता नका करू. त्या पिढ्या फक्त जन्माला घाला, त्यांना सन्मान सन्मार्गावर न्या आणि त्यांना योग्य वळणावर आणून पोचवा. ती पुढी ती पिढी पुढची ती पिढी योग्य मार्गावर जाणं आणि त्यांनी त्यांच्यासाठी प्रयत्न करणं, त्यांच्या जगण्यासाठी, हे त्या पिढीचं काम आहे, आपलं नाही. त्यांचं तो आपण कसं करतो, हे जे धनाढ्य लोक आहेत ते काय करतात, आजचं आज एका पुढच्या पिढीचा विचार करू, मग त्याच्या पुढच्या पिढीसाठी कमवून ठेवू, त्याच्या पुढच्या अशा खूप पिढ्यांसाठी कमवून ठेवतात आणि त्यांची झोप, स्वतःचीच झोप ते नाहीशी करतात. तर असं कधीच करू नका मित्रांनो. पैशाच्या मागे एवढेही धावू नका की तुमचं आयुष्य धोक्यात येईल. हे झाले विषय गरीब श्रीमंतांचा, त्यांच्या आयुष्यातले दुःख तुम्हाला मी सांगितले. आता राहिला मध्यमवर्गीय. मध्यमवर्गीय हा सर्वात शोषित समाज जर कुठला असेल भारतातला तर तो मध्यमवर्गीय, कारण त्याच्यात कोणतीही स्कीम नाही, कोण मोफत धान्यही देत नाही की काय नाही काय नाही. हा शोषित समाज आहे तो मध्यमवर्गीय आहे. गरीब हा शोषित जरी असला तरी त्याच्यासाठी काही योजना आहेत, त्याच्यात खाण्यापिण्याची व्यवस्था सरकारनं केलेली आहे, थोडीफार का असेना पण केलेली आहे. मध्यमवर्गीयासाठी अशी कुठलीही योजना नाही, तुम्ही बघू शकता. तर हा जो समाज आहे त्याच्यातले काही लोक, मित्रांनो तुम्ही या गोष्टीतनं एक एन्जॉय करायला शिका. तुम्हाला पंचवीस हजार दिले तर ते कुठे खर्च पाडायचे, तुम्ही स्वतःच्या घराचे अर्थमंत्री व्हा की मला एवढे एवढे आहेत, मग तुम्हाला आयुष्य दिवसातली काय महिन्याभरातली कामं आहेत, त्यातली महत्त्वाची कामं कुठली, त्याच्यावर आधी खर्च करू. कोणचं देणं तर आपण लागत नाही ना, त्यांचा देणेकरी ज्यांचा आहोत त्यांचा पहिला विचार करू. हे जर ठेवला तर तुमची एक समाजात प्रामाणिक म्हणून ओळख होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला झोपसुद्धा शांत लागेल की तुम्ही कोणाचे देणेकरी नाहीत. मग घरी तुम्ही चटणी भाकर का खायना, पण मी कोणाचा देणेकरी नाही, माझ्या घरात कोणी येत नाही पैसे मागायला. ही तुमची एक इमेज राहील आणि ती तुम्हाला इमेज जर अशी तुम्ही स्वतःची ठेवला तर तुम्हाला चांगली झोप लागेल. आता तुम्ही बघितलात तर सुखाचे स्वप्न जे आहे ते तुम्हाला मी जे काही गोष्टी सांगतो त्या पैशाभोवतीच फिरणार आहेत, कारण ते आपण फिरवल्या तर तशा.
आणि जो निम्न स्तरातला वर्ग आहे त्याचं खाणं पिणं हे स्वप्न. मित्रांनो, कष्ट लक्षात ठेवा, कितीही मशिनरी येऊ दे, कष्ट कमी होतील पण कष्ट मरणार नाही. कष्टाला पर्याय नाही. तुमची कष्ट करण्याची कुवत असेल, कष्ट करण्याची ताकद तुमच्यात असेल तर तुम्हाला मरण नाही, तुमच्या कष्टाला मरण नाही. फक्त तुम्ही योग्य मार्ग शोधला पाहिजे, योग्य दिशा शोधली पाहिजे आणि योग्य ठिकाण निवडलं पाहिजे. तुमच्या कष्टाचं तिथे चीज होईल. कारण आज तुम्हाला बघितलं, कष्टकरी लोकं मिळत नाही अशी दुनियेची खंत आहे. त्या खंत, त्या दुनियेचा फायदा उठवायचा, तुम्हाला बरोबर तुमचा मार्ग सापडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ पुन्हाच एका अशा नवीन हटके व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.